तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आपल्या आता कोंबड्या पण गेल्या ते, परवाच्या दिवशीच गेल्या ते, राहिल्या ते त्या थोड्याशा राहिल्या ते 100-200, तर त्या पण जातीलच. तर मग हा जो शेड बांधला तर तो एकदम म्हणजे कमी बजेटमध्ये मी बांधला, स्वतःच बांधला. तर ही जाळी पण एकदम म्हणजे अशी याच्यातच बांधली. ही भिंत पण म्हणजे छोटीशी आहे, ते 1.5 फुटाची, ती पण मीच घरीच बांधली. तर हे जे फुलं आहेत नाही का, ते इथूनच घेतले होते. आणि हे बघा, हे मोटरीचे पाईप वापरलेत मी, म्हणजे मोटरीला जे खराब पाईप झाले होते ना, तर ते पाईप वापरले ते काही असे म्हणजे वाकडं तिकडं आहे एकदम शेड, पण मग हाय बरं आहे, आपल्याला इन्कमही करून देतोय. सगळं म्हणजे घरच्या घरीच केला होता. आणि हे जे म्हणजे शेड बांधायला नाही का, मग जे पत्रे घालायला म्हणजे शेडचं काम कसं केलं, तर म्हणजे मी एकट्यानेच काम केलं सगळं, वेल्डिंग बिल्डिंग. शेड जेव्हा चालू केला ना तेव्हापासूनच मी वेल्डिंग मारायला शिकलो. तर हे काही असे इथं जॉईंट देऊन असे छोटे छोटे हे अँगल मारून असे छोटे छोटे अँगलचे तुकडे टाकडे जॉईंट करून म्हणजे हा शेड बनवला आहे. आणि हा 29 बाय 95चं आहे, म्हणजे 100 बाय 30 आहे, पूर्ण नाही आहेत. आणि हा शेड बांधायला मला त्यावेळी नाही का फक्त 2 लाख रुपये खर्च आला होता. पण मग हळूहळू बांधकाम केला. पहिल्या वर्षी खाली चौथरा बनवला, पहिल्या वर्षी चौथरा बनवला आणि दुसऱ्या वर्षी मग तर मग पहिल्या वर्षी नाही का खालचा जो चौथरा आहे ना तो पूर्ण करून घेतला आणि दुसऱ्या वर्षी वरचा झाकण केला. मग पत्र काहीतरी 40 70 एक हजाराचे पत्रे झाले त्यावेळेस. आणि एंगल मटेरियल हे सगळं लाख रुपयाचं झालं. भांडे 50 हजाराचे घेतली होती, 50 एक हजार मग असं सिमेंट वगैरे याला लागले असतील. तर मग एकदम मजा मग घरच्या घरीच बनवला, त्याच्यामुळं कमी खर्च आला. 2-2.5 लाखाच्या आसपास गेलाच असेल, पण मग 2च्या पुढं म्हणजे एवढं पण नसेल गेला. तर तोच एक छोटासा व्हिडिओ म्हणजे कसा बनवला होता तेव्हाचा मी व्हिडिओ काढून ठेवला होता, तर तोच आज तुमच्या दाखवण्याचा थोडक्यात मी प्रयत्न करतो. हे पत्रे आहेत नाही का, एकट्यानंच पत्रे वर घालेले होते. पत्रे घालायला खाली 2 माणसं आणि वर 2 माणसं लागत आहेत, वरती घ्यायला, खालून द्यायला 2 माणसं. पण मी एकट्यानेच कशा पद्धतीत पत्रे घातले होते हे तुम्हाला मी थोडक्यात व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा थोडक्यात मी प्रयत्न करतो. आणि हा एक आजचा छोटासा व्हिडिओ बनवला आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला नाही का कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण कसं आहे कष्टाचं फळ आहे नाही का, हे नेहमीच भेटत असतंय आणि जो कष्ट करतोय तर त्याला त्याचं फळ बरोबर भेटत आहे. तर मला पण माझ्या कष्टाचं फळ भेटलं आहे. हळूहळू आपल्याला म्हणजे याच्यामार्फत थोडंसं म्हणजे कसं आहे 25-30 हजार रुपये महिन्याला पेमेंट भेटतं आहे.